मी Arun Ghodke Shivchintan शिवकलात आणि शिवपूर्व कलात अनेक राजांची राज्ये निर्माण झाली आणि लयासी गेली, कारण ते सर्व राज्ये ही तत्कालीन राजे राजवाडे ही आपली अमानत मानत असत. प्रजेपेक्षा राज्य श्रेष्ठ आहे, राजा श्रेष्ठ आहे, प्रजा ही दुय्यम आहे. त्यामुळे ती राज्ये खऱ्या अर्थाने प्रजेची राज्ये नव्हतीच आणि प्रजेसाठी नव्हती. त्यांची सारी राज्ये बुडाली तेव्हा प्रजेला काही वाटले नाही. पण राजा शिवछत्रपती यांनी पार इतिहासच बदलून टाकला. त्यांनी आपले राज्य हे श्रींचे राज्य मानले, जनता जनार्दनांचे चरणी वाहिले. त्यामुळे त्याचे रूपांतर आपोआपच स्वराज्यामध्ये झाले. प्रत्येक नागरिकाला राजांचे राज्य हे स्वतःचे राज्य वाटू लागले. लोकांनी स्वतःच्या निष्ठा आपल्या स्वराज्याला वाहून संपूर्ण कायापालट केला आणि स्वराज्याचे सुराज्यामध्ये रूपांतर केले. जिद्दीने प्रजेने मनाशी बाळगून त्यासाठी वाटेल तो त्याग करण्याची तयारीही ठेवली. लोकत्यागातून लोकराज्याची खऱ्या अर्थाने मुहूर्तमेढ रोवली गेली. अशा लोकप्रिय राजाचे स्वामी राजे शिवछत्रपती होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.